Tula Rashi जानेवारी 2026 Masik rashifal. Tula Rashi जानेवारी 2026मध्ये धनु राशीत वर्षाचा पहिला राजयोग तयार होणार आहे. बुध आणि शुक्र यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण योग निर्माण होईल. पंचांगानुसार शुक्र सध्या गुरुच्या राशी धनु राशीतून संक्रमण करत आहे आणि बुध देखील 29 डिसेंबर रोजी धनु राशीत प्रवेश करेल. हा योग बुध आणि शुक्र एकाच राशीत असताना तयार होईल. ज्योतिषशास्त्रात लक्ष्मीनारायण योग हा अत्यंत शुभ आणि फलदायी राजयोग मानला जातो. बुध हा बुद्धिमत्ता, व्यवसाय आणि वाणीचा कारक आहे, तर शुक्र आराम, संपत्ती, समृद्धी आणि प्रेमाचे प्रतिनिधित्व करतो. जेव्हा हे दोन्ही ग्रह एकत्र येतात तेव्हा अनेक राशीच्या लोकांसाठी आर्थिक प्रगतीची शक्यता वाढते. धनुराशीत निर्माण होणारा हा योग नोकरीत असलेल्यांना पदोन्नती, वाढलेले उत्पन्न आणि अडकलेल्या पैशाची परतफेड आणू शकतो. लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावामुळे प्रेम आणि वैवाहिक जीवनात गोडवा येतो. अशा परिस्थितीत जाणून घेऊया तूळ राशीच्या लोकांसाठी जानेवारीचा महिना पैसा आणि करिअरच्या बाबतीत कसा जाणार आहे. तूळ राशी, या महिन्यात तुमच्यासाठी आर्थिक लाभाची परिस्थिती निर्माण होत आहे आणि तुम्हाला आर्थिक लाभाच्या अनेक संधी मिळतील. तुमच्या प्रेमसंबंधात परस्पर प्रेम वाढेल आणि एखाद्या महिलेच्या मदतीने तुम्हाला तुमच्या आयुष्यात शांती आणि आनंद मिळेल आणि तुमच्या प्रेमजीवनात प्रेमाचा स्पर्श होईल. तथापि कामाच्या ठिकाणी एखाद्या महिलेमुळे चिंता वाढू शकते आणि तुमचे मन अशांत राहील. जानेवारीमध्ये केलेला प्रवास शुभ राहील आणि प्रवासादरम्यान तुमचे मन आनंदी राहील. तथापि या महिन्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. जानेवारीच्या अखेरीस काळ अनुकूल होईल आणि तुम्हाला जीवनात शांती आणि आनंद मिळविण्याच्या अनेक संधी मिळतील. तूळ राशी, या महिन्यात तुमच्या वैयक्तिक आयुष्यात बदल येऊ शकतात. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्यावर अनेक गोष्टींचा प्रभाव पडू शकतो. काही निर्णय घेण्यात तुम्हाला अडचणी येऊ शकतात, परंतु महिन्याच्या दुसऱ्या भागात आराम मिळेल. तुमचे निर्णय घेण्याची कौशल्ये चमकतील आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे तुम्हाला कामे प्रभावीपणे पूर्ण करण्यास मदत होईल. या महिन्यात तुमच्या व्यावसायिक जीवनात बदल दिसू शकतात. नोकरी बदलण्याचा किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करणाऱ्यांना नवीन संधी मिळू शकतात. मुलाखतीत तुमचा आत्मविश्वास आणि स्पष्ट विचार चमकतील आणि नवीन प्रस्ताव येतील. व्यवसाय भागीदारी करणाऱ्यांसाठी हा महिना अनुकूल राहील. आर्थिकदृष्ट्या बचत आणि गुंतवणूक करण्यासाठी हा काळ स्थिर असेल. आर्थिक परिस्थिती संतुलित आणि सुधारेल. उत्पन्न वाढू शकते आणि खर्च नियंत्रित केले जाईल. प्रलंबित निधी वसूल होईल, ज्यामुळे तुमचे मनोबल वाढेल. तुमचे आरोग्य ठीक राहील, परंतु महिन्याच्या सुरुवातीला काही किरकोळ आरोग्य समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. कामाचा ताण थकवू शकतो, म्हणून गरज पडल्यास विश्रांती घ्या. तुम्हाला शरीर आणि मन यांच्यात संतुलन राखावे लागेल. हवामानातील बदल तुम्हाला त्रास देऊ शकतात, म्हणून कोणत्याही मोठ्या आरोग्य समस्या टाळण्यासाठी खबरदारी घ्या. तुमची एखाद्या खास व्यक्तीशी भेट होऊ शकते किंवा तुमच्या नात्याला एक नवीन दिशा मिळू शकते. लपलेल्या समस्यांमुळे वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो.
तुम्हाला वैवाहिक आणि प्रेमसंबंधांमध्ये पाठिंबा मिळेल, ज्यामुळे समाधान मिळेल आणि जवळीक वाढेल. या महिन्यात भावनिक संबंध मजबूत होतील आणि नात्यात संतुलन राखले जाईल. या महिन्यात तुम्हाला काही बदल जाणवू शकतात. कुटुंबात सुसंवाद राखण्यासाठी तुम्हाला समजूतदार आणि सहकार्यात्मक राहण्याची आवश्यकता असेल, म्हणून अस्वस्थ राहण्याचे टाळा. घरी वडिलोपार्जित मालमत्तेबद्दल चर्चा होऊ शकते. कुटुंबातील सदस्य तुमच्या सूचना आणि सल्ल्यांकडे दुर्लक्ष करतील, परंतु प्रभावीपणे काम करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. महिन्याच्या उत्तरार्धात घरात शांत वातावरण असेल आणि तुम्ही सहलीला जाऊ शकता. घरी एखादा शुभ किंवा धार्मिक कार्यक्रम होऊ शकतो, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाचे मनोबल वाढेल. तुळ राशी जानेवारी 2026च्या भविष्यानुसार तुळ राशीच्या रहिवाशांना मंद पण अर्थपूर्ण प्रगतीचा स्थिर टप्पा येतो. व्यावसायिक जीवनाची सुरुवात काही दबावांसह होते, परंतु महिना जसजसा पुढे सरकतो तसतसे कामाच्या परिस्थितीत सुधारणा होते आणि आत्मविश्वास वाढतो. आर्थिकदृष्ट्या स्थिरता मजबूत राहते, खर्चावर चांगले नियंत्रण राहते आणि उत्तरार्धात नफा मिळविण्याच्या नवीन संधी मिळतात. कौटुंबिक बाबींवर सुरुवातीला लक्ष देणे आवश्यक असते, विशेषतः सामाजिक जबाबदाऱ्यांभोवती, परंतु हळूहळू सुसंवाद परत येतो. प्रेमजीवन भावनिकदृष्ट्या आधार देणारे वाटते, जरी जोडप्याने सुरुवातीला अनावश्यक गैरसमज टाळले पाहिजेत. योग्य विश्रांती आणि शारीरिक काळजी घेतल्यास आरोग्य बहुतेक संतुलित राहते. विद्यार्थी आणि विद्यार्थी लक्ष केंद्रित करतात, ज्यामुळे त्यांना त्यांच्या ध्येयांच्या जवळ जाण्यास मदत होते. एकंदरीत संयम आणि सातत्यपूर्णतेने हाताळण्यात जानेवारी हा संतुलित वाढ, भावनिक स्थिरता आणि व्यावहारिक यशांना समर्थन देते. तुळ राशीच्या 2026 या वर्षाची सुरुवात नवीन आत्मविश्वासाने होईल. शुक्र तुमच्या राशीला आकर्षण, सर्जनशीलता आणि सामाजिक चुंबकत्वाचा आशीर्वाद देईल. व्यावसायिक सहकार्य फलदायी परिणाम देते. कलाकार, डिझायनर आणि मध्यस्थ विशेषतः भरभराटीला येतील. आर्थिक वाढ शक्य आहे, परंतु तुम्ही चैनीच्या वस्तूंवर जास्त खर्च करणे टाळले पाहिजे. शनी संयम राखण्याचा सल्ला देतो. प्रेमसंबंध सुंदरपणे विकसित होतात. वचनबद्ध बंधनात असलेले लोक दीर्घकालीन ध्येयांवर चर्चा करू शकतात, तर अविवाहित लोक महिन्याच्या अखेरीस अनपेक्षितपणे काहीतरी रोमॅन्टिक सुरू करू शकतात. तुमचे आरोग्य स्थिर आहे आणि मानसिक आणि शारीरिक संतुलनावर लक्ष केंद्रित केल्याने तुमचा स्वभाव सुसंवाद राखण्यास मदत होईल. तुळ राशी या महिन्यात करार करताना काळजी घ्या. कोणताही कागदपत्र किंवा कोणताही करार करताना त्यात कोणतीही चूक होणार नाही याची खात्री करावी. तुम्ही दागिने, अन्नपदार्थ आणि सौंदर्य प्रसाधनांवर जास्त खर्च करू शकता. पैसे मिळवण्याची शक्यता आहे. उत्पन्न चांगले राहील आणि कायमस्वरूपी मालमत्तेतून फायदा होईल. घरगुती बाबींमध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. विरोधकांशी संबंध सुधारतील. संवादातील अंतरामुळे वाद निर्माण होऊ शकतात. मुलांबद्दलही कडक वृत्ती असू शकते. कामाच्या ठिकाणी तुमच्या समकक्षांपेक्षा चांगले काम करू शकाल. या महिन्यात कुटुंबातील सदस्यांमध्ये सुसंवाद राहील आणि काही बाबींवर सखोल चर्चा देखील होईल. यामध्ये लोक तुमचे विचार काळजीपूर्वक ऐकतील.
यावेळी समाजात प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर खुश असतील आणि तुमच्या काही मित्रांसोबत संबंध पक्के होऊ शकतात. तुम्हाला त्यांच्या लग्नाचे आमंत्रण मिळेल. भाऊ किंवा बहिणींपैकी एखाद्याच्या नोकरीबद्दल चर्चा होऊ शकते. घरात शांती राहील. वर्षाच्या पहिल्या महिन्यात तुळ राशीचे लोक जे उच्च शिक्षण घेण्याची तयारी करत आहेत त्यांना भविष्यात उपयुक्त ठरेल अशा व्यक्तीचे मार्गदर्शन मिळेल. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर या महिन्यात तुम्हाला 2 ते 3 मुलाखती देण्याची संधी मिळेल. जरी तुम्ही यशस्वी होऊ शकत नसाल परंतु यामुळे निराश होऊ नका, त्याऐवजी त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला चांगले निकाल मिळतील. शालेय शिक्षण घेणारे विद्यार्थी स्वतःसाठी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतील, परंतु ते प्रतिकूल देखील असू शकते. म्हणून आधीच काळजी घ्या आणि चुकीच्या संगतीतील मित्रांपासून अंतर ठेवा. जानेवारी 2026चा हा महिना तुळ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ आहे. जे व्यवसायाशी संबंधित आहेत यावेळी नवीन व्यवसाय सुरू करण्याचे किंवा विद्यमान व्यवसाय वाढवण्याचे विचार तुमच्या मनात येतील आणि तुम्ही त्याबद्दल उत्साहित देखील असाल. बाजारातील तुमच्या स्पर्धकांपासून सावध राहा, कारण ते तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करू शकतात. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्या कामाचा ताण कमी होईल. यामुळे तुम्ही तुमचा बहुतेक वेळ तुमच्या कुटुंबासाठी किंवा वैयक्तिक कामासाठी देऊ शकाल. या महिन्यात सरकारी अधिकारी त्यांच्या कामाकडे कमी लक्ष देऊ शकतील आणि इतर काही गोष्टींमध्ये व्यस्त राहतील. एकंदरीतच पाहता तुळ राशीसाठी वर्षाचा पहिला महिना हा शुभ असेल.